ते प्रत्येक पृथ्वीच्या पोटामधील, आपल्या पृथ्वीवरचा माणूस काय करतोय, ते तेल काढून घेतोय, स्फोटक तेल, त्याच्यापासून पेट्रोल, डिझल, ऑइल, राखेल हे सगळं तयार करतात, बरोबर आहे. त्या स्फोटाच्या तेलामुळे हे काय प्रक्रिया करून हे करून ते पेट्रोल, डिझेल हे ते तयार करतात.
बरोबर
हा, स्त्री प्रमुख चौदावे पंचमहाभूत चांदी हे ब्रह्मांडामधील हा प्रत्येक चंद्राच्या व प्रत्येक पृथ्वीच्या पोटामधील इंधन हे निर्माण करून ते स्फोटक तेल इंधन कमी पडून देत नाही. म्हणजे प्रत्येक चंद्राच्या पोटात, प्रत्येक पृथ्वीच्या पोटात हे इंधन तयार करतात प्रमुख चौदावे पंचमहाभूत चांदी, आणि ते कमी पडून देत नाहीत, सारखं निर्माण करतात.
चालू करते.
जसं तुम्ही पृथ्वीच्या पोटातलं काढता इंधन तसं ते नवीन निर्माण करतात, आणि कमी पडून देत नाही असं हे करतात.
तसंच
स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर स्त्री प्रमुख चौदावे पंचमहाभूत चांदी हे थांबलेले असताना स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली. दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप आहेत त्यांच्यासमोर थांबलेले असताना दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीपासून तलवार, भाला, धनुष्यबाण, सुदर्शन चक्र, दांडपट्टा, काठी, नांगर, मुसळ, हातोडा, साखळी, दोरखंड ही शस्त्रे निर्माण झाली.
एक
एवढी शस्त्रे निर्माण झाली. ती शस्त्रे स्त्री दिव्यात शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री प्रमुख चौदावे पंचमहाभूत चांदी यांना दिली. ही शस्त्र त्यांना दिली. त्यानंतर स्त्री दिव्यात शक्ती स्त्री मानवरूप आहे त्यांच्या डाव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली. डाव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने बदक पक्षी, बदक माहिती आहे ना तुम्हाला, बदक पक्षी या पक्षाचं रूप धारण केलं.
हो.
बदक पक्षी. स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी स्त्री प्रमुख चौदावे पंचमहाभूत चांदी यांना बदक पक्षी वाहन दिलेला आहे. हां, त्यानंतर श्री प्रमुख चौदावे पंचमहाभूत चांदी यांनी ज्योतीचं रूप धारण केलं व ती ज्योत तिथंच त्यांच्या बाजूला थांबली. म्हणजे दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप आहे. त्यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली आणि त्या ज्योतीने वेगवेगळ्या शस्त्रांचं रूप धारण केलं. ती शस्त्र त्यांनी चौदावे पंचमहाभूत चांदी यांना दिली.
चांदी यांना दिली.
त्यानंतर त्यांच्या डाव्या हाताच्या तळव्यातून एक ज्योत प्रकट झाली. त्या ज्योतीने बदक या पक्षाचं रूप धारण केलं. श्री दिव्यत्व शक्ती श्री मानवरूप यांनी बदक पक्षी त्यांना वाहन म्हणून दिलेला आहे चांदीला.
चांदीला.
एवढं आज आपण त्यांचं कार्य बघितलं. आता आपण इथं थांबू.
बर.
आता उद्या पंधरावं आणि सोळावं दोन घेऊ. हां,
गायत्री बोल.
ते बंद कर रे तेजल. कुठे गेले ते? किशोर कुठे गेला? काय बाबा,
गायत्री.
ते बंद कर. काय ते सारखे इकडे तिकडे करत होते. काय.